श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता थोड्याच दिवसांमध्ये महाशिवरात्री येणार आहे. महाशिवरात्री म्हणजे शिवांना प्रसन्न करून घेण्याचा हा दिवस असतो. या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती काही वस्तू अर्पण करायची आहे. या जर वस्तू आपण शिवलिंगावरती अर्पण केल्या तर महादेव प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील. तर त्या कोणत्या वस्तू आहे ज्या आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्री हा वर्षाच्या सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही शिवलिंगावर ते यामधनं जमतील तेवढ्या वस्तू जर तुम्ही अर्पण केल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, अडचणी ज्या आहे ते येणारच नाही आणि आल्या तर त्या निघून जातील, त्यामधनं तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. कारण भगवान महादेव जे आहेत त्यांना जर आपण प्रसन्न केले तर आपल्याला कसलीही भीती राहत नाही. तर यामुळेच महाशिवरात्री हा असा एक दिवस आहे की या दिवशी वर्षातून एकदाच आपल्याला भगवान शंकरांची उपासना जी आहे, पूजा जी आहे ती आपल्याला करता येते आणि तो अतिशय प्रभावी दिवस जो आहे
तो रविवारी पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे महाशिवरात्री.
या दिवशी आपल्याला जमेल तेवढी सेवा उपासना आपल्याला भगवान शंकरांची करायची आहे. शंकरांच्या शिवलिंगावरती आपल्याला काही वस्तू अर्पण करायची आहे. तुम जर तुमच्या घरात सुद्धा तुम्ही शिवलिंगावरती तुमच्या घरात पिंड असेल तर त्यावर सुद्धा केल्या तरी सुद्धा चालेल किंवा मग तुम्ही मंदिरात जाऊन केल्या तरी सुद्धा चालेल. ज्यांच्या कोणाच्या घरामध्ये शिवलिंग नसेल, पिंड नसेल तर आवर्जून तुम्हाला महाशिवरात्रीच्या अगोदर जे आहे ते शिवपिंड घेऊन यायचे आहे, कारण त्यावर ते आपल्याला विशेष सेवा उपासना करायची आहे. शिवपिंडीवर ते आपल्याला दररोज सुद्धा सेवा उपासना करायची असते. त्यातल्या त्यात महाशिवरात्री एक अतिशय प्रभावी दिवस येत आहे. तर तुमच्या घरामध्ये जर शिवपिंड नसेल तर तुम्ही आवर्जून घेऊन येऊ शकतात आणि या दिवशी तुम्हाला त्यावर ते अभिषेक करायचा आहे. अभिषेक कशाचा करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे यावर सुद्धा लवकरच आपल्या चॅनलवर ते व्हिडिओ येईल. तर बघा, महादेवाच्या पिंडीवर आपल्याला कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहे तर तुम्ही या वस्तू महादेवाच्या मंदिरात सुद्धा जाऊन केल्या तरी सुद्धा चालेल किंवा घरी केल्या तरी सुद्धा चालेल. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा किंवा मग रात्री केल्या तरी सुद्धा चालेल. वेळात वेळ काढून तुम्हाला या वस्तू ज्या आहे ते अर्पण करायच्याच आहे. या वस्तू तुम्ही अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. या वस्तू अर्पण केल्यामुळे भोलेनाथ जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होतात, सर्व आपल्या मनातल्या इच्छा ते पूर्ण करतात.
त्यामुळे न चुकता तुम्हाला या वस्तू ज्या आहे ते अर्पण करायचे आहे. आता बघा, महाशिवरात्री म्हणजे काय, तर या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा शुभ विवाह झाला होता. तर तेव्हापासून हा उत्सव महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो. या दिवशी आपण व्रत उपासना जे आहे ते करत असतो. या वर्षी
पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी
आपल्याला जमेल तशी पूजा अर्चना करायची आहे, उपवास करायचा आहे आणि आपल्याला भगवान शंकराची सेवा करायची आहे. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही सेवा उपासना करू शकतात. आता यामध्ये आपल्याला काय काय वस्तू अर्पण करायचे आहे, तर त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू आहे भस्म. कोणत्याही पूजेच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळेल. आता पार्वती जेव्हा सती स्वरूपामध्ये जाऊन भस्म झाल्या होत्या तर तेव्हापासून भगवान शंकर जे आहेत ते महादेव जे आहेत ते आपल्या कपाळी भस्म लावतात. तेव्हापासून तुम्ही बघितलं असेल की भगवान शंकराच्या मंदिरामध्ये सुद्धा कधीही आपण गेले तर तिथे भस्म लावलेलं असतं. महादेवाच्या शिवलिंगावर ते भस्म आपल्याला अर्पण करायचं आहे. असं म्हणतात की भगवान शंकर जे आहे त्यांचा वास मशानामध्ये असतो तो आणि ते मानवाला संदेश देतात की प्रत्येक मनुष्याचे अंतिम सत्य हेच आहेत. म्हणून प्रत्येक माणसाला भस्म व्हायचं आहे. त्या व्यक्तीच्या माती इच्छा जी आहे ते पूर्ण होत असते. महादेव त्यांना भरभरून आशीर्वाद देतात. तर यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला भस्म अर्पण करायची आहे. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजेच आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. आपण बघितलं असेल की कधी पण आपण महादेवाच्या कुठल्याही मंदिरामध्ये गेलात किंवा कुठलीही आपण पूजा केली तर बेलपत्रशिवाय महादेवाची पूजा जी आहे ते पूर्ण होत नाही. बेलपत्र कसं असलं पाहिजे तर बघा, त्याला तीन पाने येत असतात. कुठनंही तुटलेलं किंवा फाटलेलं घेऊ नका. व्यवस्थित बेलपत्र आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. शिवलिंगाच्या पूजेच्या वेळेस आपल्याला बेलपत्र जे आहे ते महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. यामुळेच महादेवाची पूजा जी आहे ते पूर्ण होत असते. तर या दिवशी तुम्हाला जमतील तेवढे बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचे आहे. एक जरी अर्पण केलं तरी सुद्धा चालेल, पण आवर्जून या दिवशी तुम्हाला बेलपत्र जे आहे ते महादेवाच्या शिवलिंगावर ते अर्पण करायचे आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे आकडा. आकडा काय तर रुईच्या झाडाला आपण आकडा म्हणत असतो. रुईच्या झाडाचं जे फूल असतं ते आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. अगदी तुम्ही एक जरी अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. जेव्हा तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हे फूल अर्पण करता तर एक हजार पटीने तुम्हाला पुण्य मिळत असते. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केला तर भगवान शंकर जे आहे ते आपल्यावर ते प्रसन्न होतात. आपली मनाची इच्छा जी आहे ते आपल्याला तिथे बोलून दाखवायची आहे. जी आपली इच्छा आहे ते नक्कीच पूर्ण होत असते. बघा, यामध्ये जे काही मी तुम्हाला वस्तू सांगत आहे ते तुम्हाला जमतील तेवढ्या तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे गोमातेचं दूध. शिवलिंगावर ते आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे. लक्षात ठेवा की शिवलिंगावर ते आपल्याला दूध जे आहे ते अर्पण करायचं आहे. ते गरम नसावे, तापवलेले नसावे, ते कच्चं दूध आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर आपल्याला अर्पण करायचे आहे. आपल्याला भगवान शंकराचा अभिषेक करायचा आहे. यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजेच आपल्याला चंदनाचा टिळक जो आहे तो भगवान शंकरांना लावायचा आहे. म्हणजे शिवलिंगावर ते आपल्याला चंदनाचा टिळा लावायचा आहे. जे लोक भगवान शंकरांना शिवलिंगावर ते चंदनाचा टिळक लावतात तर त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद जे आहे ते अगदी भरभरून मिळत असतं. त्यांना जीवनामध्ये कुठल्याही गोष्टीची कमी राहत नाही. त्यानंतर पुढची गोष्ट आहे म्हणजे गंगाजल. गंगाजल हे सर्वांच्याच घरामध्ये येत असते. आपल्या घरामध्ये एक जरी बाटली आपल्याला आवर्जून ठेवायची आहे. जिथे देवांचं सामान मिळत असते तिथे तुम्हाला गंगाजल मिळून जाईल. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावर ते गंगाजल जे आहे ते अर्पण करायचे आहे. यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या वाईट गोष्टी ज्या आहेत ते महादेव जे आहेत ते दूर करतात, आपल्याला मोक्ष प्राप्ती मिळते. त्यामुळेच आपल्याला गंगाजल जे आहे ते थोडं का होईना अगदी एक दोन चमचे जरी अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे मध. मधाने अभिषेक करायचा आहे. मधाने अभिषेक केल्यामुळे आपल्या असलेल्या संपत्तीमध्ये वाढ होत असते. नंतर अजून एक गोष्ट आहे ते म्हणजेच आपल्याला तूप जे आहे ते अर्पण करायचं आहे. आपली वंशवृद्धी होत असते, यामुळेच आपल्याला तुपाने सुद्धा अभिषेक करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही शिवलिंगावर ते गाईचं तूप हे अर्पण केलं तर त्यामुळेच आपल्या कुटुंबामध्ये सर्व काही सुख समृद्धी येऊ शकते. त्यानंतर शेवटची जी वस्तू आहे ती म्हणजे धोत्र्याचे फूल किंवा फळ. शक्यतो फळच आपल्याला अर्पण करायचं आहे, जर नसेल तर आपण फूल सुद्धा अर्पण करू शकतात. हे अर्पण केल्याने मनुष्य जीवनातील सर्व अडचणी, दुःख जे आहे ते दूर होत असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला आवर्जून यामधनं जे शक्य होईल ते तुम्हाला वस्तू जे आहे ते भगवान शंकरावर ते जास्तीत जास्त अर्पण करायचे आहे आणि भगवान शंकरांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. अशा प्रकारे या दिवशी आपल्याला जमेल तेवढी सेवा आपल्याला भगवान शंकरांची करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.